ठाणे जिल्हा आणि शहापूर तालुक्यात असणारं किन्हवली हे गाव. किन्हवले गाव हे निसर्ग आणि सौंदर्याच्या कुशीत वसलेलं हे गाव आहे. या ठिकाणी आल्यानंतर अक्षय फर्डे आमच्या प्रतिनिधीच्या घरी आल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आपणाला ही प्रिन्सी नावाचा श्वान आपणाला मिळाला, बघायला मिळाला. पण माणसाप्रमाणे उभे आलेल्या माणसांचा सन्मान कसा होतोय मी तुम्हाला दाखवतोय. आपण नमस्कार केल्यानंतर ही प्रिन्सी आपणाला नमस्कार करते. कसं आपण बघितो की एकीकडे माणसातलं माणूस पण ढळत चाललंय, माणूस माणसाला विसरत चाललाय, पण अशा वेळेला मुक्या प्राण्यांच्या मनातले जे भाव आहेत, अबोल भावना आहेत, ती या ठिकाणी आपणाला बघायला मिळत आहेत. आणि त्या अनुषंगानं तिच्या कुटुंबातला, घर परिवारातला ज्यावेळी लहान असताना कधी कशी पालन केलेलं आहे आणि कशा प्रकारे तिचे आपण सर्व माहिती घेणार आहोत. अक्षय, काय वाटतं, एकीकडे माणसातलं माणूस पण ढळत चाललंय, माणसातला माणूसपणा कमी होत चाललाय, पण मात्र अशा मुक्या प्राण्या आणल्यानंतर आपणाला कधी असं फील होतं, कधी वाटतं का की खरं एकीकडे आपण समाजमनाचा कळस चालला आहे, ढळत चाललेला आहे आणि अशा वेळा अबोल मनातल्या भावना आपल्याला कळतात, काय वाटतं?
जे माणसामध्ये नाही ते प्राण्यांमध्ये बघायला मिळतं, म्हणजे एक आनंद वाटतो, एक वेगळा प्राणी एक असल्याचा आपल्याजवळ.
त्या प्रिन्सीचा जो लळा आहे तो संपूर्ण कुटुंबाला लळा आहे. एक क्षणसुद्धा ही प्रिन्सी आहे या घर कुटुंबातल्या फर्डे कंपनीपासून राहू शकत नाही. अश्विनी फर्डे माझ्याशी जोडलेले आहे. अश्विनी आहे ती शिक्षिका म्हणून काम करते शाळेवरती. अश्विनी, काय वाटतंय, कारण किती लहान हे असताना आपण त्या लहान प्रिन्सीला,
आम्ही तिला दोन महिन्याचे अस असताना पेट शॉपवरून, डोंबिवलीवरून आणले आम्ही तिला. खूप म्हणजे आम्ही कुठे राहू नाही शकत, आम्ही ट्रिपला वगैरे जातच नाही, कारण तिला ठेवून कुठे जाऊ नाही शकत आम्ही.
तू काही दिवसानंतर बाहुल्यावर चढणार आहेस, लग्न सोहळा होऊन जाणार आहे आणि मग नंतर हे कसं होणार आहे?
ते मला पण खूप विचार पडलाय. आता तिला सोबत घेऊन जावंच वाटते मला, पण मम्मीला नाही कर करमणार ती जर मी घेऊन गेली तर.
आता दिवसेंदिवस माणसातलं माणूस पण ढळत चाललंय. अशा वेळेला मुख्या प्राण्यांच्या मनातल्या भावना आणि वेदना आपणाला बघायला मिळत आहेत. शहापूर तालुक्यातल्या आपणाला किन्हवली गावामध्ये आल्यानंतर आमचे navkesariचे प्रतिनिधी अक्षय फर्डे यांच्या कुटुंबाला भेट दिली. त्यावेळी त्यांच्या घरी कुटुंबात असणारा छोटा श्वान प्रिन्सी तिची भेट झाली आणि खऱ्या अर्थानं मुक्या प्राणातले काय भाव असतात हे बघायला मिळाले. कॅमेरामॅन रामदास गोपाळे सर, रिपोर्टर सागर पाटील, किन्हवली, शहापूर.